नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय एटी लाईव्ह. मंडळी, जसं मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो की महाराष्ट्रातल्या विविध भागातून पंढरीकडे जाणाऱ्या असंख्य दिंड्या आपल्याला पायी चालणाऱ्या वारकऱ्यांसह पाहायला मिळतात. असेच इथं वारकरी मंडळी आहेत. ही सगळी मंडळी पंढरीच्या दिशेने निघलीत. कुठून आलेत आणि पुढचा प्रवास कसा असणार आहे आपण जाऊन घेऊया. महाराज रामकृष्ण हरी. बर, आज काय?
रामकृष्ण हरी. हा जो सो हा जो सोहळा आहे पंढरीच्या दिशेने चाललेला हा जो भक्ती सोहळा आहे हा श्री क्षेत्र खायदे ते श्री क्षेत्र पंढरपूर या मार्गाने मार्गस्थ होत आहे.
हा फायदे जिल्हा नाशिक जिल्हा.
माल नाशिक जिल्हा
खायदे क्षेत्र, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथून हा प्रस्थान झालेला सोहळा आता वा, वा, सर्व वारकरी पंढरीच्या दिशेने चालत आहे.
हे दहा आठ दिवस
प्रस्थान होऊन आता चार दिवसापूर्वी आम्ही निघालो आहे. तर आम्ही हा जो सोहळा आहे अवघ्या दहा दिवसात पंढरपूरला पोहोचतो आणि रोजचा या वारीचा रोजचा प्रवास जो आहे तो चाळीस बेचाळीस किलोमीटरचा आहे. आणि हो, आणि ह्या या ज्या वारकरी सोहळ्यामध्ये लेडीज नसतात, सर्व जेंट्स प्रवासी म्हणजे सर्व वारकरी हा सर्व पुरुषांची दिंडी आहे आणि त्यामुळे सर्वांना हे शक्य आहे.
मोठा प्रवास आहे. सगळं सगळं पुरुषांची दिंडी आहे.
आणि अतिशय या जे वारीचे जे आहे मेन आपले जे आहे साधू ते म्हणजे सर्वांचे प्रेरणास्थान, सर्वांचे गुरुवर्य आमचे तुकोबाराय जेऊरकर माऊली तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही त्यांच्या समवेतच हा वारकरी सोहळा चालत असतो आणि आता ते आमच्या सोबतच आहे कंटिन्यू.
अच्छा
पंधराशे लोकांचा दिंडी आमची.
अच्छा. मंडळी, आपण भरपूर दिंड्या पाहिल्या, पण ह्या दिंडीचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. या दिंडीनं हे मोठं अंतर अगदी कमी दिवसात पार करायचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे या दिंडीमध्ये महिला नाहीयेत, ही सगळी पुरुषांची दिंडी आहे. धन्यवाद. अशीच या ठिकाणी एक दिंडी सुरू आहे. मी आता ज्या दिंडीत आहे, आपण कुठून दिंडी आली त्यांच्याशी जरासं चर्चा करूयात. बाबा, कुठून आले दिंडी?
मालेगाव.
मालेगावरून आले.
हां,
बरोबर. कधीपासून सुरुवात झाली होती?
पंचवीस तारीख
काय नाव तुमचं?
वाल्मिक काकली.
वाल्मिक वाल्मिक काकडे.
काकली.
बरोबर. काय वय काय आपलं?
वय पंचावन्न.
वय पंचावन्न.
हां,
बर, किती वारी आता ही?
दुसरी.
बर बर. बाबा, किती वारी?
ही चौथी आहे.
हा हा.
आम्ही मालेगाव तालुक्यातून आलो.
बर बर बर. मालेगाव तालुक्यातून.
हा, पंचवीस तारखेला सुटलो
हा हा हा. बर बर. काय मग, काय पंढरीला आनंद जायचा?
आणि एकदम आनंद वाटतोय.
पाऊस लागला का?
पाऊस आता उघडलेला आहे आता.
बर बर. मग गावाकडे आता पाय पाय बी दुखतात का नाही?
हा, पाय दुखतात ना मग.
आता सवय झाली दरवर्षी.
हा, सवय पडली.
खरं म्हणजे मंडळी, आपण पाहू शकता, ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, पंढरीकडे जाण्याची ओढ आणि विठ्ठलाच्या नामात अगदी मग्न असणारी वारकरी मंडळी महाराष्ट्रातल्या विविध भागातून आज पंढरपूरकडे जाताना आपल्याला दिसत आहे.
हा,
हे मंडळींना विचारूया, बाबा कुठून आले?
जेऊर जेऊर खायदं मालेगाव तालुक्यात.
हो, नाशिक जिल्ह्यातून आले.
हो,
बर, किती वारी तुमची आता?
ही माझी चौथी वारी,
चौथी. आणि वय?
वय छप्पन.
छप्पन्न वय.
हो,
मग काय पाऊस ऊन बिन काय नाही, पाय बी दुखतात का नाही?
सगळं काही नाही, काही
काय म्हणजे मी तुम्हाला जसं आता बोललो, वारा असो, ऊन असो, पाऊस असो, पण पंढरी इकडे जाण्याची ओढ जी आहे आणि विठ्ठल नामाचा गजर करत ही मंडळी सगळी पंढरीच्या दिशेने. काही तरुण वारकरी आहेत. दादा काय नाव?
सोपान पवार.
सोपान पवार. बरोबर. काय करता?
शेती.
शेती करता. किती वारी आता ही?
दुसरी वारी.
दुसरी वारी.
हरी जय.
आता दरवर्षी जायचं?
जवळ आहे जवळ.
अच्छा. बाबा काय नाव तुमचं?
माझा भास्कर मोरे.
भास्कर मोरे. सगळे एकाच गावचे का तुम्ही?
आणि वेगवेगळ्या गावचे, आम्ही पाथर्ड्याचे, मालेगाव तालुका.
वेगवेगळे, पण मालेगाव तालुका. हो. मग घरी आता तुमचं आता हे एवढं वय म्हणल्यावर घरी नातवंड वगैरे असतील.
नाही, मुलं आहे ना शेती बाहेर.
हा, मग काय फोन बी येतो का नाही? हा,
काय फोन आम्हीच करत नाही ना, विशेष काही नाही ना. तिकडे एकदा वारीला निघाल्यावर विशेष घ्यायचं नाही ते घराकडचा.
एकदा एकदा इकडे निघलं की काय फोन नाही, काय नाही, काय नाही.
इकडे निघाल्यावर आमचे गुरुमाऊली माग आहे दिंडीच्या, अजून एक खूप माग आहे.
हा हा,
त्यांचं वय पंच्याहत्तर आहे.
अच्छा,
आणि या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही नव्या दिवशी तिथून जागेवरून इथं पोहोचते, कुठं पंढरपूरला.
हा,
रोज चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचं रनिंग हिचं.
बर बर, हा हा हा,
आणि गुरुमाऊलींचं वय पंच्याहत्तर आहे.
अच्छा. आणि आजचा मग अच्छा,
खा खानदेश रत्न तुकाराम बाबा जेऊरकर.
हा हा.
आणि आता बाबाजी.
मंडळी, ही मंडळी सगळी नाशिक जिल्ह्यातून आलेली आहे. आणि मी अगदी तुम्हाला खरं मनातून सांगायचं म्हणजे लहान मूल जेव्हा काही वर्षानंतर, काही महिन्यानंतर दूर असताना जेव्हा आपल्या आई वडिलांकडे जाताना त्यांना जे आनंद दिसतो, अगदी हाच आनंद या सगळ्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती, हाच भाव आपल्याला या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती पंढरीच्या दिशेने जाताना पाहायला मिळतो.